नमस्कार, या नवडीच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागामार्फत ज्या काही सर्व शाळा चालवल्या जातात, या सर्व शाळांमधील शिक्षकांना आता TET ही अनिवार्य करण्यात आली आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आज या शासकीय विभागाने एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला आहे. या शासन निर्णयानुसार आता TET परीक्षा ही उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. तर या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमधून पाहून घेणार आहोत की यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, नेमका निर्णय काय झालेला आहे. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्यापूर्वी आपल्या सगळ्यांना नवीन वर्षानिमित्त खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आजच या ठिकाणी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. प्राथमिक शिक्षकांकरिता शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता आणि शिक्षक पात्रता परीक्षा TET ही अनिवार्य करण्यात आली. आदिवासी विकास विभागाचा आजचाच 1 जानेवारी 26 हा शासन निर्णय आहे. आता याच्यामध्ये बघा, म्हटल्याप्रमाणे की 13 फेब्रुवारी 13 नंतर की प्रत्येक शाळेतील शासकीय शाळेतील शिक्षकांना TET compulsory करण्यात आली आणि त्याच धर्तीवरती महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाने सुद्धा ज्या काय त्यांच्या नियंत्रणाखाली सगळ्या शाळा चालू असतात, शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, केंद्रीय आश्रमशाळा किंवा एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल असतील, यामध्ये शिक्षकांना शासन निर्णय 3 ऑक्टोबर 13 अन्वये ही TET अनिवार्य करण्यात आली. आणि त्याच्यानंतर याच शासन निर्णयानुसार 13 ऑक्टोबर 13 ते शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत, म्हणजे 13 ऑक्टोबर 13 पासून ते शासन निर्णय जो काय झाला त्या दिनांकापर्यंत राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखालील सर्व शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, केंद्रीय आश्रमशाळा आणि एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल या शाळामध्ये जे काही नियुक्त झालेले प्राथमिक शिक्षक आहेत त्यापैकी जर समजा TET कोणी उत्तीर्ण नसेल तर अशा सगळ्या शिक्षकांना 3 संधीमध्ये उत्तीर्ण होणं बंधनकारक करण्यात आलं. म्हणजे जे समजा ऑलरेडी जॉईन आहेत परंतु TET उत्तीर्ण नसतील त्यांना 3 संधीमध्ये ही परीक्षा उत्तीर्ण व्हायची. त्याच्यानंतर बघा, माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय केलं, 1 सप्टेंबर 25 रोजी म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण देशामध्ये सगळ्या शिक्षकांना TET म्हणजे ही कंपल्सरीच केली. आणि त्याच्या अनुसार आता हा एक शासन निर्णय घेण्यात आला, तो म्हणजे बघा की या ठिकाणी राज्यातील ज्या काही सगळ्या आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखाली ज्या स्वयंसेवी संस्था आहेत, बघा आता हा जो निर्णय आहे तो कोणासाठी घेण्यात आला की आदिवासी विकास विभागाच्या म्हणजे आधिपत्याखाली किंवा या ठिकाणी नियंत्रणाखाली ज्या काही स्वयंसेवी संस्थाद्वारा ज्या संचलित अनुदानित आश्रमशाळा आहेत तर या सगळ्या अनुदानित आश्रमशाळामध्ये 2009 लागू होण्यापूर्वी म्हणजे RT 2009 लागू होण्यापूर्वी नियुक्त केलेल्या आणि सेवानिवृत्तीसाठी 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी असलेल्या शिक्षकांच्या बाबतीत त्यांना सेवेत जर राहायचं असेल तर 2 वर्षांच्या आतमध्ये म्हणजेच 1/9/27 पूर्वी ही TET परीक्षा उत्तीर्ण व्हावी लागेल. TET परीक्षेचा अर्थ तुम्ही महाराष्ट्र शासनाची महा TET किंवा या ठिकाणी केंद्र शासनाची CTET परीक्षा उत्तीर्ण झाला तरी चालेल. TET याचा अर्थ केंद्र शासनाची असू द्या किंवा आपल्या महाराष्ट्र शासनाची महा TET यापैकी एक परीक्षा तुम्हाला उत्तीर्ण व्हावी लागेल. त्याच्यानंतर बघा, आश्रम शाळामध्ये शिक्षकांनी जर शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाली नाही तर त्यांच्या सेवा या समाप्त करण्यात याव्यात, अशा प्रकारचा हा निर्णय आहे. म्हणजे 2 वर्षामध्ये 1 सप्टेंबर 25 26 27च्या आधी ही CTET किंवा TET परीक्षा उत्तीर्ण व्हावी लागेल, अन्यथा त्या ठिकाणी सेवा समाप्त केल्या जातील. तसेच यापुढे राज्यातील आदिवासी विभागाच्या नियंत्रणाखाली म्हणजे आदिवासी विकास विभागाच्या जो काही विभागाच्या नियंत्रणाखाली ज्या काही सगळ्या शाळा आहेत म्हणजे अनुदानित आश्रमशाळा, या शाळांमध्ये प्राथमिक शिक्षकांच्या नियुक्ती करत असताना पहिली ते आठवी शिक्षक पदाचा परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांची पण निवड केली जाईल. म्हणजे आता इथून पुढे ज्या काही भरती निघतील त्याच्यासाठी TET compulsory आहे आणि जर समजा TET पात्र उमेदवार मिळाले नाहीत तर कंत्राटी तत्वावरती या जागा भरल्या जातील आणि कंत्राटी तत्वावरती जागा भरल्यानंतर या कंत्राटी तत्वावर जे काही शिक्षण सेवक असेल यांना कोणत्या प्रकारचे शासकीय लाभ हे दिले जाणार नाहीत आणि त्यांचा जो काही म्हणजे मानधन वगैरे जे असणार आहे ते सगळं पूर्णपणे त्या संस्थेच्या स्वनिधीमधून करायचं आहे. शासन यासाठी कोणत्या प्रकारचे पैसे देणार नाही. परंतु जर TET पात्र उत्तीर्ण उमेदवार घेतले तर मात्र अशा उमेदवारांच्या ठिकाणी जे काही नियमानुसार लाभ वगैरे आहे ते पण दिले जातील. हा निर्णय याच्यामध्ये पण घेतलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचं इथं सांगितलं की शिक्षक पदाचा परीक्षा उत्तीर्ण नसलेल्या उमेदवारास प्राथमिक शिक्षण सेवक पदावरती नियुक्ती देण्यात येणार नाही किंवा देऊ नये. आता आपल्याला सगळ्यांना माहिती की शिक्षक पात्रता परीक्षा किंवा TET CTET उत्तीर्ण असणारे भरपूर उमेदवार आहेत आणि त्याच्यामुळे इथून पुढे ज्या काही या विभागामार्फत ज्या काही जागा निघतील त्या सगळ्या जागा या ठिकाणी TET पात्र उमेदवारांच्या माध्यमातून भरल्या जातील आणि या ज्या काही जागा आहेत या जागा पवित्र पोर्टल सुद्धा येतील आणि त्याच्यामुळे पवित्र पोर्टल सुद्धा जे जागांची संख्या आहे ती पण नक्कीच वाढेल. म्हणजे हा एक महत्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे TET पात्र किंवा CTET पात्र जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी हा एक फायदा असणार आहे आणि इथून पाठीमागे जे काही नियुक्त शिक्षक आहेत त्यांच्यासाठी ही TET compulsory सगळ्यांसाठी असणार आहे. त्याच्यामुळे अशा शिक्षकांनी सुद्धा TET किंवा CTET परीक्षा यापैकी कोणती तरी एक परीक्षा ही उत्तीर्ण व्हावी, म्हणजे या ठिकाणी सगळेजण सेवेमध्ये राहतील. तर बघा अशा पद्धतीने आदिवासी विकास विभागाने जो काही निर्णय घेतला तर त्या बाबतीतली माहिती आपण या व्हिडिओ पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तो पण सर्वांना धन्यवाद.